यानंतर सन्मान्य बच्चू विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं वेळ कमी आहे भाऊ खर तर तुम्ही तुम्ही तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा कारण हा विजय आमच्यापेक्षा तुम्ही खेचून आणलेला आहे तुम्ही लक्षात घ्या आता माझ्या बाजूने बल्लूजी दोनराव मंगेश देशमुख आहे दीपक आहे संजय देशमुख आहे प्रवीण आमचा आहे आमचे उपसरपंच आहे प्रदीप बंड आहे इकडे महेश बडे आहे आमचे अंकुश आहे हा रिजवान आहे आमच्या उपसभापती काकर खेडेजी आहे हा साताऱ्या सांगलीहून आला आपला केतन आहे आमचे डॉक्टर ठाकरे जी आहे सगळे म्हणजे रजनीकांत आहे हे संपर्क प्रमुख आहे विजयभाऊ राऊत हे आहे खाली बसले आमचे जिल्हा प्रमुख टाळ्या बाजवा परदेशी आहे आमचे माळी साहेब आहे तिकडे गणेश निंबाळकर विधानसभेमध्ये दुसऱ्या नंबरवर राहणारा कार्यकर्ता तो खाली बसलेला आहे विठ्ठलराव देशमुख आहे भोधनेश्वर आहे बिपिन आहे हा यानं किती मोठी सभा घेतली उठ उठबर या दोन सभा अशा टपाऱ्या घेतल्या सगळ्या सभेला पार करून टाकले चंद्रपूरचा जिल्हा प्रमुख बिपिन आहे हा हा तो पाय तो एक हा हा उठ उठ त्याचं नाव नाही माहिती हा एवढं डेंजर आहे लहान मुलं पण मोठी सभा घेतली हा टीव्हीवर गाजलं त्या आ? आ, इकडे कोण कोण होत आपले हे शेतकरी संघटनेचे आहे आमच्या अपंग बांधव आहे गोंदियाचे सगळे जसापूरचे भंडाऱ्याचे हे सगळ्यांचे नाव घ्याव तेवढे कमीच कमी आहे रजनीकांत आहे हाती आहे पुरुषोत्तम बाराहते हे बारा ना आम्हाला कार्यकर्ता आहे ना कुछ खाली किसान का भक्त हे हे थोड्या ताकदीनं आम्हाला ही जागा दिली सगळे पयाले होते जागा देत नव्हते आमचं श्रीकांत ठाकरे आहे चौधरी आहे वाशिमचे अनेक कार्यकर्ते कोणाकोणाचं नाव घ्याव आणि मग वाशिमचे आमचे अपंग दिव्यांग बांधव या सगळ्यांचे मी नंतर बऱ्याच नाव माहित नाही आहे आपण सगळेच आहे लक्षात घ्या हम तो दिखने वाले आहे आप तो हमसे भी है आप न दिखते की बाद भी तुम्ही लोकांच्या समोर येत नाही तुमचं नाव येत नाही पण आमच्या पेक्षा तुमचं कर्तृत्व महान आहे तुम्ही मोठं अरे तानाजी तानाजीचं नाव इतिहासात नोंदल्या गेलं पण तानाजीच्या बाजूने लढणारा त्या कार्यकर्त्याचं नाव नाही तरी लढत होता तिकडे ठाकरे पण चंद्रपूरचा आहे लक्षात घ्या काही ही लढाई तुम्ही जिंकली आहे तिकडे अमित ठाकूर आहे आमचा संपर्क प्रमुख त्या सगळे सोनार आलेला आहे त्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या काय हे एकीचं बळ किती मोठं असतं कष्टाच कष्ट केल्यानंतर काय आम्हाला हाती भेटू शकत तेरा महिने सर आम्ही पाहिजे पंजाबच्या आंदोलन चाललं तेरा महिने आपलं तीन दिवस चाललंय शरद जोशी साहेबांच्या आंदोलनानंतर आंदोलनातली मला वाटते एकतीस वर्ष एकतीस वर्षानंतर एक वर्षा सगळ्यात मोठं आंदोलन हे आपण केलं आहे हे मी म्हणत नाही प्रदीप निशाने वामनराव म्हण लक्षात घ्या हे एकीचं बळ आहे सगळे एकत्र आले आमचे विठ्ठलराव पवार आहे प्रचंड ताकदीना उभे राहिले महादेवराव जानकर हे सगळे यांच्या नेतृत्वात आपण काम करावं अशा ताकदीचे लोक आहे ते माउली उठबरतो हे समोरच्या तुम्ही तुम्ही या, या वर्देव त्या उपोषणात होत्या रायगड मध्ये होत्या एकट्या जिथे पठाण तो पांडे तिकडे बसलाय ते हातगावचे बसले कदम कोरगो इंजिनियर आहे माऊलीच सत्तावीसनेच आमच्या अगोदर येऊन बसली अनासाण येत कुठे गेले नगरची काय आहे अनासान येते नगरची आहे म्हणजे त्याची कमाल आहे हो यांचं कौतुक करत तेवढं कमीच आहे अरे आमचं नाव होतंय आमचं नाव हो लिहिलं जाईल लोकच्या जा तोंडात येणार तुमचं तर काहीच येत नाही रे बाबा अरे आम्हाला तरी कम से कम काही ना काही प्रतिष्ठा भेटत पण बगर प्रतिष्ठेच कधी नाव येन काय काय म्हणणार काय कुठल्याही प्रकारचा स्वार्थ निस्वार्थपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या फौजेनं ही कर्ज माफी खेचून आणली तुम्ही स्वतःला जर तपासून घेतलं तर किती मोठं काम केलं रे आपण किती मोठं केलं अरे माफी गिपी घोषणा सरकार जाऊ दे पण आम्ही एकत्र आम्ही सांगितलं रे टायगर आरा आहे ना तो ये हमारा सिपाही बंदूक लेके खड़ा है तेरे को खाने नहीं देगा हम मार देंगे साले ये दोस्त काम के तुम्हें तो आत्महत्या करना, करना आता नजर समोर आंदोलन मत अब मेरा किसान खड़ा हुआ है मेरे किसान का नेता खड़ा हुआ है मेरा कार्यकर्ता मेरे लिए खड़ा हो रहा है हिम्मत ये, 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 ये ताकत आयो लिया अपने आई मनते ना माझी माय म्हणाची अरे काही फिकर नको करू या मायचा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे अरे एवढं म्हटल्यावर आम्ही तर आगीत उडी टाकायला तयार व्हायचं तुम्ही कार्यकर्ता लहान जरी असलं तर शेतकऱ्यासाठी तुम्ही माय म्हणून उभे राहिलेले आहे एवढी मोठी ताकद माझ्या शेतकऱ्याला तुम्ही दिलेली आहे हे कम बात नाही आहे खुद पे गर्व करू इतकी बात बडी बात आपल्या आपण पण गर्व करणार चाहि इतनी बड़ी बात है ये जो यहां बहुत ताकत से डट कर खड़ा हुआ था चाहे कुछ भी हो चाहे गोरी किधर से भी चले मेरे सिने पे भी चले तो भी मैं हटने वाला नहीं जो ये भावना लेकर आए थे विचार लेकर आए थे वो विचार की जीत है वो विचार की जीत है मित्रों लक्ष्य दिया एका मांगुर एक गुने दाखिल होता है अन्य लोग घरे बसुर कमेंट करते हैं रंगपंचमीला आम्ही एका सडक्यावर लिहिलं होतं कर्जमुक्ती करा म्हणून कोणासोबत रंगपंचमी करायची कोणासाठी करायची याच्या चेहऱ्याला रंग लावायचं त्याच्या चेहऱ्याने रंग लावायचं ला आम्ही सडक पंचवीस किलोमीटर सडक रंगवली आणि रंगपंचमी सडक रंगवून शेतकऱ्याच्या मागणी करून चांगली केली तिथून आंदोलन सुरू झालं <प्था> रायगडचं आंदोलन तीन दिवस चाललं तीन दिवस उपाशी होतोय माझ्या शिवाच्या पायथ्याशी ज्या रायगडाने स्वराज्याचा इतिहास रचला त्या पायथ्याशी आम्ही तीन दिवस राहिलो तिथले सकाळ दुपार संध्याकाळचा सूर्य सगळा पाहत होतो आम्ही त्या रायगडान आम्ही निहाळत होतोय मी रात्रीच उठायचं आणि सगळा रायगड डोळ्यासहून घालायचं काय योग चांगले एवढी ऊर्जा होती का याच रायगडावर माझा राजा माझा सैन्य आमच्यासाठी लढत होता त्या रायगडाच शक्ती घेऊन आम्ही लढत होतोय ते शक्ती आम्हाला भेटली म्हणून आपण तुम्ही आम्ही मंत्र्याच्या घरावर आंदोलन केले रक्तदान केलंय कार्यकर्त्यांनी ते झाल्याबरोबर लगेच अन्नत्याग आंदोलन झालं जे सरकार बोलत होते पुण्याच्या महिला कार्यकर्त्यांनी दिव्यांग कार्यकर्त्यांनी अजितदादाने ठेवलं आणि जो अजितदादा नाही म्हणत होता ते अजितदादा म्हणायला लागले हो कर्जमाफी देतो यश नाही अरे त्या मोबाईलवर कॉमेंट्स करून सोपा आहे रे करना सोपा ते कमेंट्स करणं फार सोपं आहे घरी बसून फोन करते बच्चू भाऊ तुम्ही मॅनेज झाले का अरे राम खोरा तू आंदोलनात होता का रे म्हणजे आम्ही गुन्हे दाखल करून घ्यायचे अंगावर चार चार वर्षाची सजा अंगावर करून घ्यायची आणि वरून आरोपही करून घ्यायचे केवढ दुर्दव्य अरे महाराष्ट्रात म्हणजे आणि रक्तदान केलं त्यालाच म्हणायचं केलं रक्तदान उपकार केले का रे ही साली अशी औलाद आहे घरी बसून कॉमेंट करणं सोपं आहे रे लढणं फार कठीण आहे सातत्य ठेवलं आपण आंदोलन जे सरकार तारीख देत नव्हतं योग्य वेळ योग्य वेळ म्हणत होतंय आता आम्हाला कर्जमाफीची गरज नाही आहे आता दुष्काळ पडला दुष्काळात पैसे टाकावं लागतं सध्या कर्जमाफी देणार नाही मित्र तुम्ही एकत्र आले जे तारीख भेटत होतं ज्या विहिरीला पाणीच लागत नव्हतं त्या विहिरीला पाणी आणण्याचं काम माझ्या या कार्यकर्त्यांना आंदोलकांना के केलेलं आहे लोक म्हणे मग दूरची तारीख का घेतली अरे जे तारीखच देणार नव्हतंय जे कधी तारखेवर बोलतच त्याचा त्याच्याकडून किमान तर आम्ही सांगतोय तारीख तर घेऊन आलो ना पण तारीख घेऊन आलो आहे कर्जमाफीची घोषणा घेऊन आलो आहे काय म्हटलं माहित एक ते जून दोन हजार सव्वीस पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही तुम्ही म्हणाल आताच पैसे <laughs> पाहिजे उद्या ते फॅनचं बटन होय का साहेब एकूण दाबलन तिकून सुरू झालं लोकले सगळं सोपं वाटते रे आमची खडाजंगी झाली अडीच तास चर्चा झाली अडीच तास पामनरावला माहित आहे मुंडे तुम्ही आला आठ दिवस हो पाहिजे चाललंय जानकर साहेब होते अजित नवले आम्ही सगळे सगळे भांडत होते नमत होते त्यामुळे तुम्ही काही करा आम्ही काही कर कर्जमाफी करण्याच्या सध्या काही आम्ही तारीख द्यायची तयारी नाही आम्ही समितीकडे केली त्याचा रिपोर्ट येईल आणि मग आम्ही तारीख जाहीर करू म्हटलं असं होणार नाही तारीख शिवाय उठणार नाही उठलो तर तुम्हाला नमवल्याशिवाय राहणार नाही अडीच तासानंतर शिंदे साहेब आमचे दादा सगळे मंत्री पुन्हा एका बैठकीत गेले अंदर गेले म्हणे काय करावं आणि त्यांनी ठरवलंय का हे काही सोपं नाही आहे प्रशासनाकडून सगळं माहिती घेत का उद्या जर रेल्वे बंद केली कारण पर्यंत आपले कार्यकर्ते जाऊन पोहोचले रेल्वे आपल्या जवळच होती त्याच्यानं रेल्वे आपल्याले जे रेल्वे लाईन आहे ते आपली जीवन लाईन म्हणून तयार होती सांग आणि त्या सगळ्या धाकापोई तिकून सगळे आले म्हणजे आम्ही तीन महिने अहवाल प्राप्त झाल्यावर तीन महिन्यानं कर्ज मुक्ती करू म्हटलं नाही असं नाही झालं आम्हाला तारीख पाहिजे आम्ही महिने थोडे मागाय आलो आणि महिने म्हणणार सरकार आज तारीख घेऊन आलो आहे आणि घोषणा घेऊन आलो आहे काय फायदा आहे चला आज जर कर्जमाफी केली असती तर एक वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत झाले असते सात महिने लेट झाली पण तुमची सत्तेची कर्ज वसुली होणार नाही तुमच्यावर बोजा दिसेल पण तो सरकारने स्वीकारला आहे स्वीकारला का नाही आता तो कर्जा बोजा स्वीकारला आहे आता जर केलं असतं तर या वर्षात जो अडचणीत आलेला शेतकरी आहे पावसात आला गारपीट आला मराठवाड्यातला आहे तो बसला असता का रे दोन महिने लेट झालो पण या वर्षीतला शेतकरी कर्जबाजारी शेतकरी बसला आहे हे सगळ्यात मोठे उपलब्ध काय होतंय पंचवीस जूनला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं पंचवीस जून किंवा जुलै मध्ये आपण कर्ज घेतलं त्याचं थकीत कधी होते भाऊ एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला एकतीस मार्च सव्वीस ला काही कर्ज थकीत होते काही कर्ज जून महिन्यात थकीत होते आता थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी करण्याचा रिवाज सध्या तरी नाही आहे जेवढी कर्ज झाली ते रनिंग कर्ज झाली का कधी थकीत कर्ज माफी मग आम्ही थोडस चतुराय आमचे नवले साहेब असल सगळ्यांना चतुराई दाखवली आणि चतुराई घेऊन सरकारनं लेट करून भोजा वाळून घेतला या वर्षीचा कर्जदार त्याच्यात बसणार आहे तुम्ही लक्षात घ्या सात महिने थांबा लागल पण न येणारा अडचणीत सापडलेला शेतकरी जो अतिवृष्टीत सापडला शेतकरी आहे याला सुद्धा कर्जमुक्तीचा फायदा होणार बोलणारे काय बोलतोय आताच पाहिजे होत आणि उद्याच पैसे पाहिजे होत तू कर ना मग आंदोलन तू एका हात अडवले काय साया आम्ही तू कर उभा राहा आम्ही येतो तर मदत कराल तू जवळची तारीख घेऊन ये डायरेक्टच पैसे घेऊन ये आम्ही तुला डोक्यावर घेऊन नाचू काय हरकत आहे कोण अडवलो तुम्हाला तुम्ही करा एकट्या लो आम्हीच लोडलं पाहिजे असा काही नियम आहे काय वामनराव मास्तर असा काही नियम आहे का सलील भाऊ आहे हे सगळे पक्ष भिक्ष सोडवून वामनराव महादेवराव राव, महादे राव विठ्ठलराव कराडे गुरुजी अस आपले सलील भाऊ आमचे प्रवीण भाऊ खर तर यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या हो पाहिजे त्या लोकांनी ताकद दिली आता सगळ्याच समाधान कुठं होतं काय निखिल गडचिरोली समाधान होतं का कधी तुमचं समाधान आहे का समादा। कधीच होत नाही मरेपर्यंत राहायचे राहायचे समाधान समाधान अशी गोष्ट आहे असं पाहिजे तर तसं पाहिजे पाचशेच्या नोट्या दिल्या असं बरं झालं असत दोनशेच्या कोण दिल्या आमृतही दिलं तर मग तोंडातूनच पाजलं नाकातून कोण नाही पाजलं दुधासोबत पाहिजे होतं त्याच्यावरती तूप पाहिजे होत समाधान होत नाही पाणी दिलं नळ दिला तर पाणी पाहिजे पाणी पाहिजे तो चोवीस तास पाहिजे चोवीस तास पाहिजे तो गोड पाहिजे गोड पाहिजे तर मग बगर पैशाचं पाहिजे समाधान कधी होत पण आपण समाधान धुंडलं पाहिजे आम्ही समाधान पाहिलेलं आहे आणि मला वाटते आपण तयार राहिलो पाहिजे सरकारनं जर एक कडी इकडे तिकडे केले आणि माझा गरीब शेतकरी जर सोडला तर आज तुमचा आभार मानतोय आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना पहिल्यांदा शब्द दिला त्यांनी मोठ्या तातडीनं शब्द दिला की का, आम्ही काही करू पण कर्जमुक्ती केल्याशिवाय राहणार नाही त्यांच्या या शब्दामुळं अजितदादा असेल आमचे फडणवीस साहेब असेल आपलं काही वैर नाही कोणासोबत जो शेतकऱ्याचा वैरी आम्ही त्याच वैरी तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहून आम्ही तुमच्या बाजूने उभे राहू आम्ही तुमचा आभार मानतोय पण तुम्ही काय दगा फटका केला महाकसम ज्या बहिणीने आम्हाला हे बंधन बांधलं ना हे हरित क्रांतीचं प्रतीक आहे तिच्या साडीचा पदर फाळून आम्हाला हे बंधन बांधलेलं छब्बीस तीस एकतीस जून दोन हजार तीस तक अगर कर्जे माफी नाही होती छब्बीस तक तो ये लाल भी हो सकता है रक्तरंजित हो सकता है आर पार करू लढाले काही आम्हाला ट्रेनिंग घ्यावं लागत आंदोलन करायला ट्रेनिंग घ्यावं लागते त्याला काय वेळ काय महत्वाचा आहे अरे आम कप बी उठे लढ सकत हम छत्रपती शिवाजी महाराज यांची एखादी लढाई हारली म्हणजे काय थांबला काय सैनिक पावडा आवड ताकद लढा आग्र्याची लढाई हारलो आहे नंतर साडेतीनशे किले हाती घेतले लक्षात घ्या आणि म्हणून तुम्ही सुद्धा एक खूनगाट मनात घाला या आंदोलनानं तुम्हाला मजबूती दिली आशीर्वाद भेटणार आहे हे पुण्याचं काम तुम्ही केलेलं आहे इथे जाऊन अधिक पुन्हा ताकदीनं प्रचार येत्या पंधरा दिवसात पुन्हा मिटिंग घेऊ एक मजबूत तयारी करू एकट्या खर्जमुक्तीनं होणार नाही शेतकरी आहे मजूर आहे मेंढपाळ आहे अनेक चर्चा तिथे झाल्या त्याच्या अधिक दुसरी चर्चा आठ दिवसानं आपली सरकार सोबत होणार आहे इतरही मागणीसाठी दिव्यांगासाठी असेल या सगळ्यांसाठी कारण हे चाळीस तास चाललंय बाकी तर बावीस शिल्लक होते आज रात्रच जात होती आणि त्याला अधिक आठ दिवसांना आपल्या चर्चेला बोलावलाय भाऊ आपल्याला आम्हाला किती समाधान भेटलं आम्हाला काय फायदा होते हे महत्वाचं नाही आंदोलनाचे टप्पे असत आपण पहिल्या टप्प्यात रेकॉर्डवर आणलं दुसऱ्या टप्प्यात बोलून घेतलं तिसऱ्या टप्प्यात समिती करून घेतो म्हटलं चौथ्या टप्प्यात म्हटलं नाही तारीखच देतो म्हटलंय कर्जमाफीची घोषणा करून घेतलं टप्प्या टप्प्यानं जावं लागलं लोक लाखो लोक जमा केले लोकांनी फार वर्ष न वर्ष आंदोलन केले अशी कित्येक घटना आहे पंजाबच्या शेतकऱ्याची घटना पहा आपण आठ महिन्यात कमी ताकदीमध्ये त्या मानानं कमी ताकदीमध्ये प्रचंड यश आपण खेचून आणलेल्या लक्षात लोक काय कॉमेंट करत काय करत त्याच्यावर जाऊ नका हो आणि म्हणून आपल्या सर्वांचे आभार मानतोय मला अजून जा लागतंय आपण सर्वांनी आरामशीर जावं तुम्ही जे कमाला याचे सगळेचे व्हिडिओ फोटो काढले का रे असे कॅमेरा कुठं काढला ले का कोण काढला आपला कुठं आहे कॅमेरावाला कुठं आहे तू ओ येड्या ओ मॅटा इकडे ना भाऊ मध्ये का रे काढतो सहा ये काढणं इकडे अशा बयाळ आहे थोडं थोडं थांबा मी सांगतो मला वाटते तू काय कर करे पान्नालाल असं सगळ्याचा आरामशी असा असं सगळेचा कारण हे मला जेव्हा दिसन ना तेव्हा हत्याचं बळीन बच्चूकुळे हे नेहमी माझ्या डोळ्यासमोर दिसत मी त्याला फक्त बच्चू कुळूचीच काळची सवय आहे तिला वांदा आहे सगळेच येऊ दे तेपर्यंत कराळे साहेब आभार मानेल आणि सदीलची दोन शब्द बोलत ना भिडू अरे ज्या कपड्यामध्ये बच्चू भाऊ गेले त्याच कपड्यामध्ये वापस आले आपल्याला तरी आंदोलन करायची वेळ भेटली असेल त्याला भेटली का बच्चू भाऊ जे लोक कमेंट्स करून राहिले त्याच्याबद्दल तुम्ही विचार करूच नका आम्ही विचार करत नाही हे विचार करत नाही सगळ्यांचा विश्वास तुमच्यावर आहे अरे जो आंदोलन स्टेज स्टेजवर जाऊन टिकटके

आपला जेव्हा केव्हा आंदोलन राहील जेव्हा केव्हा आपला एल्गार राहील जेव्हा केव्हा आपली एकजूट राहील आम्ही सध्या तुमच्या पाठीशी राहू मी आंदोलन ज्या दिवशी